गीता शेठला सलाईन लावले.
तर इथे
हे बघा, सलाईन लावले इथं.
अरे, काल ताप पण आला, सर्दी, खोकला आणि आता आज बीपी लो झाली, चक्कर आली.
मग आता ब्लॉग बंद का तुझे?
आता ब्लॉग बंद.
काय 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 किती उलटी उलटी करशी हॅलो. तर नमस्कार मित्रांनो, तुझं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मग गीता ताईचा फोन आला की तिची तब्येत खूप खराब झाली, तर आता hospital ला चाललो आहे. तिला वाटतं सलाईन लावले, वाटतं ॲडमिट केले. तर आता पटापट जातो hospital ला, पटकन बघू तिची तब्येत कशी आहे, काय कसं काय. तर चला पटापट जातो ना, बघू आता आपण तिची तब्येत वगैरे कशी आहे. तर चला. गाईज, गीता शेठला आणले आता hospital मध्ये.
डॉक्टरांच्याकडे.
गीता, काय झाले तुला?
बीपी लो झाली, ताप आले.
मग मग शेटने गोळ्या आणलात काय?
ताप, बीपी लो झाली, साड्या
एवढ्या साड्या नाही घ्यायच्या ना उलट.
पचल्या. नवऱ्याने शिव्या दिल्या काय, पैसे लय घेऊन आले 5,000 म्हणून. बाबा येऊ दे आता ना, बघते कालच केली ते.
तू मस्ती केलं, तुला पण दिला इंजेक्शन.
हा.
ढिला सोड ग. घेते आता काम फिट आहे आता. ढिला सोड.
असं बोलले असं तोंडले माझ्या.
असं बाबा.
पण बेकार.
चला बाय, जाऊ दे कॅल्शियम.
येऊ दे पावर.
हात सोड, उंची सोड.
हा.
असं सोड.
आता ताकद येईल. काय डॉक्टर ताकद येईल आता.
काय लोक तिला ॲडमिट केलं तरी पण हसते. तर गाईज, गीता शेठला सलाईन लावले.
तर इथे
हे बघा, सलाईन लावले इथं. गीते, तब्येत बरी का आता?
बरी आता.
काय झालं नक्की तुला पण?
बीपी लो झाली, ताप आले.
का जास्त टेन्शन घेतलं वाटतं तुम्ही?
साड्यांचा.
हां, काय परी म्हणजे काय दादा?
अरे, काल ताप पण आला, सर्दी, खोकला आणि आता आज बीपी लो झाली, चक्कर आली.
मग आता ब्लॉग बंद का तुझे?
आता ब्लॉग बंद.
तर गाईची तब्येत खराब आहे आता.
अरे, ही काय अशी करते?
मला वाटत नाही ब्लॉगमध्ये येणार लवकर. तर लवकर हिच्यासाठी कमेंट करा, जी बरं बरं ब्लेसिंग करायला.
बरी होते, बरी होते.
परी, तुझी मम्मी आता झोपूनच राहील. मम्मीला बोल उठ लवकर. बोल मम्मी उठ.
बकऱ्याचं पाय लावून खाते.
बोल लवकर मम्मी उठ. बोल मम्मी उठ. बोल असं परी, परी असं बोल. बोल मम्मी, बोल मम्मी उठ ना.
नाही नाही, आता बकऱ्याचं पाय खाते तेव्हा ताकद येईल.
घेते आणि
म्हणाले. अरे काल ताप होता गणपतींच्या, सर्दी घसा बसले, पण आज बीपी लो झाली, चक्कर आली मला.
पडली नाही ना?
साड्या घ्यायला गेलो आधी काय नाही, नंतर चक्कर आली.
मला तर वाटतंय नवऱ्याने काही हिला नवऱ्याने पैसे कमी दिले म्हणून आजारी पडली.
5,000 दिले ना.
10,000 घ्यायचे ना.
हा मग नसते बीपी लो झाली.
हा ना. तर गाई एक बॉटल लावले, अजून दोन बाकी आहेत.
मुलग्याला लावणार आहे.
झोप झोप लवकर झोप, लवकर झोप, 500 रुपये देईल, लवकर झोप.
अक्का मारली मला, वाचव वाचव
आई असं अरे मम्माला नाही मारायची, मम्मा आजारी आहे ना.
वाचव.
अरे झोप ना, झोप, काय नाही बोलला डॉक्टर, झोप झोप.
हे सगळं दाखव ना.
आईला काय झालं तुला?
आजारी झालो मी पण.
सलाईन लाव, सलाईन.
गाई डॉक्टर आमचा हा फॅमिली डॉक्टर आहे. हा बोललो जाले इथं पण यांची मस्ती काय थांबत नाही.
फॅमिली डॉक्टर आहे म्हणून.
नाही मम्माला किती
दुसरं कोणी असतं ना तर मारला असता, पण बाहेर काढलं असते.
मी काय होते, किती किती दिवस लागतील तुला बरा व्हायला?
2-3 दिवस. आता उद्या परत सलाईन लावायचे.
उद्या परत यायचा?
हा केसांना काय टाकलं, उद्या परत येऊ.
तर चला काही आता गीताला जरा आराम करू द्या, नंतर भेटू आपण. घाल नाकात बुटं.
राहू दे.
त्या गीताला सलाईन लावण्यापेक्षा याला 4-5 ग्लुकोज चढवा. अरे याची बॉडीच होत नाही काहीच. हा गीते, मग या जरा जीवाला खा ना जरा.
हो ना.
मग आई माझे अख्खे मित्र बोलताय का याचा काय एवढूसा तोंड कोंबडीच्या पिल्ला एवढा, जरा दोन तीन ग्लुकोज लाव.
काय आहे.
काय बोललो?
नको झाडा एकदमच.
हा हो दे जाडा मासारखं ना.
एकदमच जाडा होऊन जाईल.
ते लाव ना, खरंच बाबा लाव
आणि बरं आहे.
मग
ना. मी पैसे देते तुला.
हा लाव, किती किती पैसे दिला ग्लुकोज?
आज बरं आहे.
अरे मम्माला चार. हा मम्मा आजारी आहे ना, मम्माला चार. चला गाय, आता मी मस्त जस्ट घरी आलोय. आता मस्त जेवण घेतलंय तर भाकरी मटन. एवढी यांची किटकिट किलबिल परिवाराची. गीता शेठ पण घरी आले आता. कोणा मागवला गीतीला? इटा इटा इटा.
अरे यार कॅडबरी बघ कशी मागवली यार.
गीते काय बोलते गीते, तब्येत कशी आता?
बरी आहे.
मटण खाल्लास का नाही तुम्ही?
मटण खाल्ल्याशिवाय मला काही ताकद येणार नाही, म्हणून मला अशक्त म्हणाले. उद्या बकऱ्याचं पाय खाणार.
दे जरा रस्सा दे, रस्सा दे जरा. काय बोल? हा रस्सा टाक, रस्सा टाक, हा टाक रस्सा टाक.
बकऱ्या
जा झोप जा जरा.
ही पोराला त्रास होतो यार.
हे जतायचा सोगुण्या अंडरपॅन्ट अंडरपॅन्ट काढ का तुझी.
गाण बघ, गाण बघ किती केले.
जा ना झोप, झोप जा ना.
झोपून नाही नुसतं नाचतो बेडवर.
हे वटू नका रे, वटू लय मारा लागा. जायचं जर चड्डीच काढतो तुझी थांब आता.
मी नाही,
कोण आरू डाटा
माझ्या अंगावर आखी कॅडबरी सांडवली.
आका दोघांना फटकोला तिघांना पण. काय बोललो?
तर चला गाईस, मस्त आता जेवण वगैरे करू आपण.
चला
जरा जीवाला खा. काय बोललो ना, तुला पण 2-3 ग्लुकोजच्या बाटल्या चढवायला लागतील. <laughs> हा किती इथे झोप ना, किती काय उठते बार बार. तुला एक झोप नाही का किती?
आराम करा, आराम करा.
गाईच आजारी झोपाचा तर काय त्या नाही.
झोपच लागत नाही.
काय वाटतं किती?
बकरचं मटण खाल्ल्याशिवाय काही झोप लागणार नाही.
काय झोपायचं रे? काय अरे नवीन घेतलं टांडर पॅन्ट.
आणि अरे यार काय
त्या आईचे ते शापूरवाले तुम्ही सुधारणार नाही कधी. तर चला काही पटापट आता मस्त मटण ताव मारू आपण आणि मग जाऊ बाहेर. ए काय बोलला तुला? काय बोलला अरे?
अरे इकडे.
काय बोलला बोल परत. हा बोल लवकर परत, काय बोलला? ए बकराचा मटण खायचं का?
बकराचा मटण नका, बकराचा अंडा.
त्या आईचा सुधर सुधर. तू तुला कोण, ए तुला कोण पोर देणार नाही? पोर कोण तुला? काय काय बोलते?
आम्ही गाववाली आहे, तुम्ही शहरातली आहे.
अच्छा म्हणजे आम्ही गाववाले नाही का? म्हणजे तुम्ही शहापूरला राहतो, तुम्ही गाववाले, आणि आम्ही कल्याण राहतो, तर आम्ही कोण?
शहरातली.
शहरातली. तू कोण रे? तू गाववाला आहे का शहरवाला आहे? बोल लवकर.
गावाला.
गाववाला आहे का? अंडरपॅन्ट आहे का तुला? हा बकरा तो बकरा. हा
बकरा नको आणू, बोकडा.
मग बोकड आणू.
बकऱ्याची पाय.
बकऱ्याचा पाय खाशील तू? बकरा खाशील का? काय खाशील बकऱ्याचा?
मी बकरा नाही खातो.
मग
मी कोंबडीचा ना अंडा खाईन.
हा बघ कोंबडीचा अंडा खाशील आणि तू पण खाणार.
मी पण खाल्लं.
आणि बकऱ्याचा काय खाशील तू? ए हा बकऱ्याचा काय खाशील? या आईला वाया गेली ती. शिकव जरा, शिकव पोरान तुझ्या जरा. या आईला शापुरा टाकून वाया गेली. मामा मामा असे घाण घाण नाही बोलत. मी चाटतो तुला. तुला कोणी शिकवलं या सगळ्या बोलायला? मी नाही कोणी शिकवला?
बोलते पोरं येतात.
बोलो का आलो?
ही पोरा येतात ठीक आहे. मा बायलीची, ही मा बायलीची पोरा का घाण शिकवतो काय पण ना तुला?
हा, ती शिकवतात.
वाया गेले किशी नुसती. तू पण जरा शाळेत शिक जरा. हेंडल
तिला बोलते मोंडल.
मोंडल का? हा वाळाचे मोंडल. आणि याला काय बोलतात?
चेंडू.
चेंडू. चेंडू का तू?
चेंडू असतो मी. फुटबॉल कधी असतो चेंडू.
नाही नाही, तिब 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 तिब.
आई बघा.
आई गे. चला गाईस, चला पटापट जेवण करून घेऊ आता.
व्यापारी कोण?
गाईस गीता शेटला काही काही झोपून देत नाही. बारीक बारीक पोरं आला ते.
किती पण 1100.
मध्ये 1200 होती गाडी.
1200 गाडी मग तुम्हाला लुटला बोलते.
लुटला 1500.
जाय म्हाताऱ्या बघ काय कूलर. आयला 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 आयला. चड्डी काढू का? शक्तिमान का?
हॅलो.
शक्तिमान अंगात आला, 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 अंगात आला,
अख्खी चादर माखवली.
आला आला आला, अंगात आला.
तीच साडी घेतली ती अंबिका.
आला, अंगात आला.
घेतली तर 1200ला येते कोणी त्या दुकान.
चला गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, गोळ्या द्या, औषधं द्या आणि सबस्क्राईब करा. Bye bye. मारा ताव मारा. गडी झोपले, गडी झोपला बाबा. जीवाला खार खा फाटा नुसता सुटले. चला आता गोळ्या खाऊन दिवस चाललात ग, गोळ्या खाऊन दिवस चाललात. गोळ्या खा, औषधं खा ना, ब्लॉग मध्ये यायचा काही कमी करू नका. तर चला काय, आजचा ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा. काय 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 किती उलटी उलटी करशी हलू.
एवढी मोठी गोळी दिली.
सबस्क्राईब करा. Bye bye.